मंगळागौरी पूजेच्या सामग्रीमध्ये चौरंग, पाण्याने भरलेला तांब्या, कलश, पळी भांडे, तामण, समई, फुलपात्रे, पूजेचे ताट, घंटा, उदबत्तीचे घर, तांब्या, तराण, पळीची उपकरणे तांब्याची किंवा चांदीची असावी. पूजेचे ताट चांदीचे किंवा पितळेचे असावे. धातू शुद्ध असावा हीच अपेक्षा असते. तर उपचारमध्ये हळद, कुंकू, गंध, गुलाल, बुक्का, अक्षदा, सेंदूर, काजळ, अत्तर, पंचामृत. त्या पंचामृतामध्ये दूध, दही, तूप, मध व साखर. त्याच्यानंतर 5 राशी तीळ, तांदूळ, गहू, मुगाची डाळ, जिरे, सुटी नाणी असतात काही. त्याच्यानंतर कापसाची वस्त्रे, जानवे, धूप, दीप, अगरबत्ती, काही फुले असतात, नागचाफा, केळवडा, कन्हेर, बकुळ, कमळ, शेवंती, जाईजुई, मोगरा, अशोक, पारिजात, जास्वंद, सोनचाफा. पत्रीमध्ये बेल, आघाडा, मालती, दुर्वा, चाफा, कन्हेर, बोरी, रुई, तुळस, डाळिंब, धोत्रा, बकुळ, अशोक. अलंकारामध्ये काळी पोत, हिरव्या बांगड्या, हिरवी चोळी, उपवस्त्र, शिवाय विड्याची पानं, नारळ, गुरखोबरे, खारका, बदाम, 5 केळी आणि इतर सामान. हे सगळं देवीचं सामान आहे. आणि यानंतर आपण पाहू पूजा कशी मांडणी करायची आहे. पूजा मांडणी झाल्याच्या नंतर मी दाखवते. श्री स्वामी समर्थ. तर आज मंगळागौरीचं व्रत आहे आणि आज नागपंचमी आहे. यावर्षी नागपंचमी आणि मंगळागौरीचं व्रत सोबतच एकाच दिवशी आलेलं आहे 2025मध्ये. तर अशा प्रकारे पूजा मांडणी करून घेतलेली आहे. इथे आईचा फोटो आहे, इथे कलश स्थापना केलेली आहे. इथे जे आपण पत्री जमा केल्या होत्या त्या आईंना अर्पण केलेल्या आहे. इथं दिवा लावलेला आहे, बरोबर अग्नेय कोनात दिवा लावलेला आहे. त्यासमोर विडे मांडलेले आहे. 5 विडे मांडावं लागत असतात आपल्याला, त्या पद्धतीने 5 विडे मांडलेले आहे. आणि राशी राशी ठेवलेले आहे, मूग, गहू, तांदूळ, जिरं, इथे तीळ आहेत, शंख ठेवलेला आहे, ते घंटी ठेवलेली आहे, दूध आहे नैवेद्यासाठी, साखर आहे, इथे पाणी आहे. आईला पंचोपचार पूजेसाठी ताट आहे. तर आपण पंचोपचार पूजा करून घेऊ आणि त्यानंतर कथेला सुरुवात करू. मंगळागौरीची कथा. नित्य सत्य आणि विश्वसनीय, वंदनीय, आदरणीय श्रीकृष्णाने धर्मराजाला त्याचे शंकेचे निरसन करावयास एकांतात, निवांतात, प्रशांतात अशा स्थानी प्रसन्न अंतःकरणाने कथन केली.
तीच ही कथा आता आम्ही तुम्हाला पारंपरिक रचनेनेच आपल्याला सांगत आहे. ही कथा श्रवण मनन करून आपल्या कुळाचा उद्धार, पतीवरील श्रद्धा व भक्तियुक्त देवाधिदेवकांचा आदर, सौभाग्य रक्षणाकरता सुवासिनींनी श्रावण मासातील दर मंगळवारी पूजा अर्चना करून मिळेल ती जास्तीत जास्त पत्री फळांनी सुशोभित करतात. ऋतूप्रमाणे आनंद देणारा, वैभव वाढविणारा असा हा देखावा मनाला मोहित करतो. जितकी शोभा तितके वैभव. तेव्हा तुम्ही मनाला आनंद देईल अशी रचना या मंगळागौरी कथेत केली आहे. फार पूर्वीच्या काळी एका नगरात एक वीणावादक राहत होता. आटपाट नगर होते. त्याच्या वंशात त्याला मूलबाळ नव्हतं. त्याच्या घरी नित्यनेमाने करून एक गोसावी भिक्षा मागावयास येई. नित्यनेमाने येणारा तो भिक्षेकरी तिला विचारी, तुला पुत्र आहे का? साधी सरळ ती साध्वी स्त्री, तिने ती दया आमचे नशिबी नाही. परमेश्वरी इच्छा सांगावे आणि तिने भिक्षा आणल्यावर गोसावी म्हणाला, तू निपुत्रिक आहे, तुझी मला भिक्षा नको. असे म्हणून तो पुढे चालू लागे. तिला ही गोष्ट मनाला लागली. त्यामुळे तिची भूक तहान हरपली. ती रात्रभर सारखी तळमळत राहायची. पतीला कसे सांगावे म्हणजे आपले मन हलके होईल याचा ती विचार करू लागली. झोपेत व कुठेही कशातच तिचे मन लागेना. हिंमत करून तिने ती गोष्ट आपल्या पतीजवळ सांगितली. नवरा हुशार होता. त्याने तिचे मातृहृदय ओळखले व भाग्यापुढे मानव काय करील? त्याला एक युक्ती सुचली. तिच्या कानात त्याने ती युक्ती सांगितली. दुसरे दिवशी तोच गोसावी आला. ती दाराआड लपली व त्याला न दिसता सोन्याची मुद्रिका त्याच्या झोळीत टाकली. त्याने अलख जागवला. पाहतो तो मुद्रिका. तो संतप्त झाला. निपुत्रिकाची भिक्षा घेतल्यावर त्याचा नेम मोडला. त्याने तिला चिडून शाप दिला. तेव्हा विनम्रतेने त्याने ती पाय धरले. तेव्हा गोसाव्याचे मन शांत झाले. त्याने तिला पुत्र होण्याचा कठीण मार्ग सांगितला. बाई, तू हुशार आहे. मी तुला जो उपाय सांगतो तो तुझ्या पतीला करावयास सांग. निळा घोडा, त्यावर बस. निळेच कपडे घाल. रानात फेरफटका मार. घोडा अडेल तिथे जमीन खोद. तेव्हा तिथे जगदंबा देवीचे देऊळ लागेल. देवीची पूजा करून भक्तीने प्रार्थना करावयास सांग. तुझा नम्र भाव व पती श्रद्धा जाणून कुळोद्धाराकरता ती देवी त्याला पुत्रप्राप्तीचा मार्ग सांगेल. ते तर तेच तू सद्भावनेने कर. असे सांगून तो तिथून निघून गेला. बायकोच्या सांगण्याप्रमाणे वीणावादक रानात तडकाफडकी गेला. काही दूर गेल्यानंतर घोडा अडला. त्या ठिकाणी त्याने जमीन खोदली. तिथे निघाले देवीचे मंदिर. ते सुवर्णाचे चमचम करणारे अगदी पिवळे दिसत होते. आत देवीची सुंदर मूर्ती होती. मनभावे त्याने देवीची पूजा अर्चना प्रार्थना केल्यावर देवी प्रसन्न झाली. तिने त्याला वर मागावयास सांगितले. तो नम्रतेने विनवू लागला, माते, घरी सर्व काही विपुल आहे. धनवैभवात काही कमी नाही. पण वंशात दिवा लावायस पोटी पुत्र नाही. संततीचे सुख मला लाभलं नाही. माते, ते मला लाभावं, पुत्राचे कौतुक दाखवावं, एवढीच विनंती आहे. देवी म्हणाली, तुला संततीचे सुख नाही. मी प्रसन्न झाले आहे तर ते तुला देते. अल्पायुष्य पुत्र घेतलास तर गुणी मिळेल. दीर्घायुष्य घेतलास तर जन्मांध होईल. कन्या घेतलीस तर बालविधवा होईल. इच्छा असेल ते मागून घे. त्याने अल्पायुषी पुत्र मागितला. देवीने सांगितले, माझ्या मागल्या बाजूला जा. तिथे एक गणपती आहे. त्याच्या मागे आंब्याचे झाड आहे. गणपतीच्या दोंदावर पाय दे. एक फळ घे. घरी जाऊन बायकोला खाऊ घाल, म्हणजे तुझे कार्य सिद्ध होईल, असे सांगितले. नंतर देवी अदृश्य झाली. तो देवळामागे गेला. गणपतीच्या दोंदावर पाय दिला. झाडावर चढला. पोटभर आंबे खाल्ले. मोठभर घरी नेण्याकरता घेतले. खाली उतरून पाहू लागला तो चमत्कार झाला. आपल्या मोटेत आंबा एकच आहे. असं 4-5 वेळा झालं. त्यानं गणपतीची प्रार्थना केल्यावर गणपतीने सांगितले, तुझ्या नशिबी एकच फळ आहे. फळ घेऊन घरी आला. बायकोला खाऊ घातलं. ती गरोदर राहिली. दिवस मास गर्भ वाढू लागला. 9 मास पूर्ण झाले. बायको बाळंतीण झाली. मुलगा झाला. उभयतांना आनंद झाला. दिवसमासही वाढू लागला. 8व्या वर्षी मुंज केली. 10व्या वर्षी लग्न करा म्हणाली. काशी यात्रेला लग्न करणे नाही असा माझा नवस आहे, असा नवऱ्याने जाब दिला. काही दिवसांनी मामाबरोबर यात्रेस पाठवले. मामा भाचे काशीला जाऊ लागले. जाता जाता काय झालं? वाटेत एक नगर लाभलं. तिथं काही मुली खेळत होत्या. त्यात एकमेकीचं भांडण झालं. एक गोरी भुरकी मुलगी होती. तिला दुसरी म्हणू लागली, काय गं रांड द्वाड आहे, काय गं रांड द्वाड आहे. तेव्हा ती मुलगी म्हणाली, माझी आई मंगळागौरीचे व्रत करते. आमच्या कुळावंशामध्ये कोणी रांड होणार नाही. मग मी तर तिची मुलगी आहे. हे भाषण मामाने ऐकले. त्याच्या मनात आलं, हिच्याशी आपल्या भाच्याचे लग्न करावे, म्हणजे हा दीर्घायुष्य होईल. परंतु हे घडेल कसे? त्या मुलीचे लग्न होत असताना लग्नाच्या वेळेस नवरा मुलगा मांदा झाला. मुलीच्या आईबापांना पंचायत पडली. पुढे कोणीतरी प्रवासी मुलगा मिळेल तर बरं होईल. त्याला पुढे करून वेळ साजरी करून आपण धर्मशाळा पाहू लागले. तेव्हा मामा भाचे त्यांच्या दृष्टीस पडले. मामापासून भाच्यास नेलं. गोरस लग्न लावलं. उभयतांना गोरीहरापाशी निजवलं. दोघं झोपी गेली. मुलीला देवीनं दृष्टांत दिला. अगं अगं मुली, तुझ्या नवऱ्याला दंश करायला सर्प येईल. त्याच्या पिण्याकरता दूध ठेव. एक कोरा करा जवळ ठेव. दूध पिऊन सर्प कऱ्यात शिरेल. अंगाच्या चोळीनं तोंड बांधून टाक. सकाळी उठून गाईला ते वाण दे. तिनं सर्व तयारी केली. दृष्टांताप्रमाणे घडून आलं. काही वेळाने तिचा नवरा उठला. भूक लागली म्हणू लागला. लाडू खायला दिला. फराळ झाल्यावर तिला आपली अंगठी दिली. पहाटेच उठून ताट घेऊन बिराडी गेला. मामा भाचे मार्गस्थ झाले. दुसरे दिवशी काय झालं? हिने सकाळी उठून स्नान केलं. आपल्या आईला वाण दिलं. आई उघडून पाहू लागली तो आत हिऱ्याचा हार निघाला. आईने कन्येच्या गळ्यात हार घातला. तितक्यात पहिला वर मांडवात आला. मुलीला खेळायला आणली. ती म्हणाली, हा माझा नवरा नाही. मी याच्याबरोबर खेळत नाही.
रात्रीची लाडवाची व अंगठीची खूण काही एकमेकांना पटेना. आईबापांना पंचायत पडली. हिचा नवरा कसा सापडतो असा प्रश्न त्यांना पडला. नंतर त्यांनी अन्नछत्र चालू केले. जो ब्राह्मण येईल त्याचे पाय अंगठी घालून मुलीने धुवावे, आईने पाणी घालावे, भावाने गंध लावावा आणि बापाने विडा द्यावा असा क्रम चालू केला. शेकडो लोक जेवू लागली. इकडे मामा भाचे काशीस गेले. पुष्कळ दानधर्म केला, तीर्थयात्रा केल्या, ब्राह्मणांचे आशीर्वाद घेतले. एके दिवशी भाच्यास मूर्छा आली. यमदूत प्राण न्यायला आला. त्यावेळी मंगळागौरी आडवी आली. त्या दोघांचे युद्ध झाले. यमदूत पळून गेले. गौरी माता अदृश्य झाली. भाचा जागा झाला. तसा संपूर्ण वृत्तांत आपल्या मामास सांगू लागला. मामा, असं स्वप्न पडलं. मामा म्हणाला, ठीक आहे, तुझ्यावरचं विघ्न टळलं. उद्या आपण घरी जाऊ. मामा भाचे काशी यात्रेहून परत येऊ लागले. लग्नाच्या गावी आले. तळ्यावर स्वयंपाक करू लागले. तेव्हा दासींनी सांगितले, इथं अन्नछत्र आहे, तिथे जेवायला जा. ते म्हणाले, आम्ही परान्न घेत नाही. दासींनी यजमानीस सांगितले. त्यांनी पालखी पाठवली. आदरातिथ्यांना अतिथींचे पाय धुताना मुलीनं नवऱ्यास ओळखलं. नवऱ्यानं अंगठी ओळखली. आई बापांनी विचारलं, तुझ्याजवळ खूण काय आहे? त्याने लाडवाचं ताट दाखविलं. सर्वांना आनंद झाला. भोजन समारंभ झाला. मामा भाचे सून घेऊन घरी आले. सासूने सुनेचे पाय धरले. तुझ्यामुळे माझा मुलगा वाचला असे म्हणाली. तिनं सांगितले, मला मंगळागौरीचे व्रत असतं. ही सगळी मंगळागौरीची कृपा. सासर माहेरची, घरची दारची माणसं सर्व एकत्र आली आणि त्या व्रताचं उद्यापन केलं. मंगळागौरी तिला प्रसन्न झाली. तशी तुम्हा आम्हा हो आणि आपलं सौभाग्य अखंड राहो इतकीच देवीची प्रार्थना करा. ही धर्मराजाला कृष्णाने सांगितलेली पवित्र उत्तम कहाणी आहे. तर अशा प्रकारे मंगळागौरीची कथा आहे या पुस्तकामध्ये. हे मंगळागौरी पूजा कथेचं पुस्तक आहे, याच्यात ही कथा आहे आणि ती व्रत असणाऱ्याने ती कथा श्रवण करायची आहे, वाचायची आहे. आणि त्यानंतर गणपती बाप्पाची आरती घ्यायची, माता मंगळागौरीची आरती घ्यायची आणि संध्याकाळी उपवास सोडायचा असतो. तर अशा पद्धतीने आपण मंगळागौरीचे व्रत करत असतो. जर माझ्या चॅनलवरचे व्हिडिओ तुम्हाला जर आवडत असतील तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.